आमदार सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकास कामांचे लोकार्पण व पर्यावरण उपक्रम सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची उपस्थिती माजी कामगार माजी मंत्री आणि आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकास कामांचं लोकार्पण आणि विविध उपक्रम राबवण्यात आले यामध्ये प्रमुख उपस्थिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची असून मंत्री शिरसाट यांच्या शुभ हस्ते मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त विविध शासकीय इमारतींच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले मागासवर्गीय शंभर मुलींसाठीच्या वसतिगृह इमारतीचे लोकार्पण बारा कोटी पस्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्चून करण्यात आले त्याचप्रमाणे गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांसाठीच्या वसतिगृहाचं लोकार्पण तेरा कोटी दोन लाख चार हजार रुपये खर्चून झाले योगीनगर मिरज येथील लुंबिनी विहार व ग्रंथालयाची दोन कोटी रुपयांच्या निधीतून उभारलेली इमारत जनतेच्या सेवेत समर्पित करण्यात आली तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिं जतन केलेल्या पवित्र स्थळी तीन कोटी त्रेपन्न लाख एकाहत्तर हजार रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या भव्य बौद्ध विहाराच्या कामाची पाहणी करण्यात येणार आहे पर्यावरण संवर्धनासाठी सुरेश भाऊ खाडे यांच्या सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील चौवेचाळीस ग्रामपंचायतींना प्रत्येकी सदुसष्ट झाडे देण्यात येणार असून एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडांचं वितरण केलं जाईल वाढदिवसाच्या निमित्तानं मॅरेथॉन स्पर्धा आरोग्य शिबिरे वृद्धाश्रम व अनाथ आश्रमात फळे व वा खाऊ वाटपाचं आयोजन कार्यकर्त्यांकडून करण्यात येणार आहे हार शाल बुके न घेता शाला उपयोगी साहित्य गोळा करून ते गरजू विद्यार्थ्यांना वितरित करण्याचा आवाहन आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केले आहे जून रोजी सालाबाद प्रमाणात एक माझा वाढदिवस साजराची प्रथा पण तर प्रतिवर्षी केलेली आहे त्या धरतीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणतो की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं बुच्छे घ्यायची सगळं करायचे कपडे कपडे घालायचे सगळं करायचं डावली लावणं हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना मी आमंत्रण दिलं कारण ह्या वेळेला मागासवर्गीय विहार मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुखसोयी ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो आणि त्या दृष्टिकोनातून शंभर फॉटचं मुलीचं शंभर फॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तीला तयार झालं त्या वसियाचा लोकार्पण सोहळा होतोय त्याचबरोबर जे योगेंद्र चोळच्या वार्डमध्ये एक बोधविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं त्याला नगरपालिकेने पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही त्याला घेतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असती ह्या आरंगमध्ये आहेत आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळा असं व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक विहार बांधलो तिथं आणि त्या बोधविहार त्या आस्ती पावित्र्याच्या आस्ती व्यवस्थित राहाव्यात लोकांना पर्यटन व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही एक तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयेच आम्ही तिथं बोधविहार बांधलं काम पंच्याण्णव टक्केच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग बाकी आहे त्यामुळं ह्यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत नाही पण मंत्री मोदी तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या ते फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्यात जात व्हायला त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे मी हे करतो मी ते करतो कोण फळ वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण गवत वाटणार आहे जनावरांना वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट लिस्ट प्रमाण सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत त्यामध्ये अनाथ फळ फळं कार्यक्रम असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूल वरती तिथं कार्यक्रम होणार आहे कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रतिमे मिळतातच याबद्दल काही डाऊट नाहीये पण शुभेच्छा देत असताना गुच्छ हार शाल असे काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गुरुगरीबांच्या मुलांना ते उपयुक्त पडेल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल स्लीपर अशा काही गोष्टी आणू नका आपण हे अशा वस्तू आणा की जेणेकरून त्याचबरोबर इंग्लिश इंग्लिश स्कूल त्याशी सकाळी आम्ही शाळा काय करणार आहे ह्या दृष्टिकोनातून एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदणी झाल्या आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळे तर ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला समान आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर व्हावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या धन्यवाद